तर मंडळी हे दुर्गेश्वर उर्फ दुग्या.
अरे कार्ट्या लवकर ये बाहेर. कधीपासून गेलास आतमध्ये, कधी बाहेर येतोस आहेस? अरे ये ए बा लवकर ये.
हा सुंदर दुर्गेश्वरचा मुलगा.
ओ पप्पा जरा थांबा की नाही, जरा करतोय ना, एक पाडला पण नाही अजून बाहेर.
अरे कार्ट्या ती पाडापाडी नंतर कर, इथं माझी व्यवस्था नाही अशी राहण्याची उभी. हातल्या हात मी कबड्डी खेळतोय कबड्डी. हा अरे इथं हागायला पण झालंय, मुतायला पण झालंय, दोन्ही प्रेशर एकदा चालले, कुठलं सोडू काही समजत नाही आहे. का बाबा लवकर बाहेर ये. बाबा अख्खी प्रॉपर्टी तुझ्या नावावर करीन, बाहेर ये फक्त, बाहेर ये बाबा. अरे कार्ट्या आतमध्ये काही संसार करायला गेला होतास?
एक नंबर. अ पप्पा फिलिंग वेगळी आहे हो.
यायला फिलिंगच्या तू काय हा वास?
सुंदरचा सुंदर असा वास.
हा सुंदर वास आहे.
मग
अरे मियालास या वासानं मला अस्थमा व्हायचा.
अ पप्पा काही काय बोलता हो?
हल काय हल.
पप्पा
हा
सुंदर दिसतोय ना?
आतमध्ये तो रंग आणि हा रंग तुला सेम दाखवतो.
काही काय बोलता पप्पा?
तर कालट्या जाणारी बा डोकं खाऊन कोणी जात. आईच गेली, मला इथं ठेवला नाही.
बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई मी
ही बया हेमाक्षी उर्फ हेमा, गंगारामची मेवणी. आता गंगाराम कोण तुम्हाला पुढे समजेलच.
लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची,
हा जो थरथरत वासपाटल्यासारखा बघतोय तो मेला गंगाराम.
बाई मी लाडाची ग लाडाची. बाई घाबरले ना मी.
काय झाक दिसतंय माझं पाखरू.
जीजू काय ते नीट बोलाव.
अरे सॉरी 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 सॉरी, चुकलं माझं, चुकलं, सॉरी या, माफी असावी.
हा केलं माफ.
ते जाऊ दे, झाली काय तयारी? माझा मित्र येतोय किती वर्षान.
हो हो झाली तयारी. रेणुका
या लाची चड्डी देते, थांबा.
हिच्या डायलॉगवरून तुम्हाला समजलं असेल ही कोण. ही रेणुका, गंगारामची पोरगी. हिला झालाय कॅन्सर म्हणून ही डोक्याला बांधला नाही असं तसं तसं.
कधी जेवणाची तयारी झाली का? चड्डी काय धुवत बसलीस?
अरे ती माझी इलेस्टिक वाली चड्डी पण धुवायला सांग.
मला चड्डी नाही आहे उद्याला, मग असाच राहायला लागेल मला, माहितीये काय?
आता कसं रिलॅक्स वाटतंय. बाबू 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 गेला की बाबा, ही अख्खी प्रॉपर्टी तुझ्याच नावावर आहे बाबू.
हा
आणि याला आहे. अरे करपलेला भात मला घाबरवलीस. चल आपल्याला जायचंय माझ्या दोस्ताकडे, गंगारामकडे.
काय बाटलीतला गंगाराम?
बाबा बाटलीचा गंगाराम आहे माझा एवढूसा लहानपणीचा मित्र. तेव्हा तू ना काढते, तू ना तेव्हा लय लहान होतास, तू तू जन्मलाच नव्हतास. तिथपासून आमची दोस्ती आहे. गंगाराम आणि दुर् आणि दुर्गेश्वर यांची दोस्ती लय होती.
ऐला ते आता आहेत कुठे?
आहेत कुठे म्हणजे पृथ्वीवरच आहेत, तर तिकडे नेतोय.
अ पप्पा, तुम्ही काय महिन्याभराचा काटा गेलो की काय?
भाई प्रेशर असतं. तू गेलास तसं मला पण जाय नको.
एक तास
एक तास म्हणजे याड्या. चल लवकर चल. आता कसं हलकं हलकं वाटतं. अरे ते सकाळी पावटा घाललं ना,
अहो, टाकी भरली असेल.
लाल झाली.
चला लवकर.
चला आपल्याला.
कालट्या ह्या पावसात ना माझा जीव झाला, शायनिंग काय मारतोस?
पप्पा तिथे कोण असले बिसले तर?
कोण नाही, अरे माझ्या मित्राचं घर आहे गंगाराम.
तो कोण गंगा सुपारीवाला आपल्याकडचा, तिकडे बाजारात बसतो तो.
हा माझ्या बालपणीचा मित्र आहे. गंग्या, हे गंग्या
काका नाव मारू गंगा गंगा सुपारीवाला.
असं बोलतात, माझे हे संस्कार आहेत.
नाही
गंग्या चल, गंग्या
आलाय मला बघू दे.
गंग्या गंग्या गंग्या
अरे दुग्या, माझा भाव आलाय. दुग्या दुग्या.
गंग्या गाण्या गंग्या हलू किडनी बिडनी मोडर रे.
हा, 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 हो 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 हो.
अरे किती वर्षानंतर गंग्या माझ्या,
मग काय तुझी आठवण आली मला माहितीये. तुझा नंबर पण नाही माझ्याकडं.
किती वर्षा भाई, किती वर्षानंतर तुम्हाला भेटला. किती
हा कोण? चॉकलेट.
भाई सुपुत्र, भाई सुपुत्र.
हा कोण? तुझा?
हा
हा हा हा.
गंग्या
ए, गंग्या काय गंग्या गंग्या म्हणतोय मला. काय शिस्त काय लावलेस का नाही पोराला?
काका बोल, काका बोल.
काका.
हा ये ये, पाय पाया पड पाया पड पाया पड.
पाया पडतात काकांच्या पाया पडायचं असतं.
हा असू दे, सुखी राहा,
हा लहानापासून आम्ही एकत्र, लहानापणापासून.
गोरा हो.
नाही काय तू मला सांग, हायस तसा अजून हायस.
अजून त्याला माझा जाऊ दे. तू का आता हिरकांडीच्या काडी सारखा झालाय?
काय सांगू तुला मी याला
आता काय आहे ते सांगू नसतात,
सांगतो. अरे जेव्हा लवकर भावा रे, जेव्हा तुझी वहिनी गेली तेव्हा सगळं हातावर आलं.
लवकर सांग. हा काय?
म्हणजे हातावर म्हणजे ह्या हातानी, इथं बघ पहिले, पहिले इथं बघ.
हा असा बोल ना.
हा या हातानी बस झालं आता.
हा बघत बघत. हा हा हा
या हातानी माझ्या ह्या गोऱ्या गोऱ्या पोराला मी मोठी केली.
चुकला, गोरा बोलू नको. कालाय बिचारा सोन्या.
ऐक, तो काला नाही, तो काला नाही आहे, सावळा आहे, सावळा आहे तो, सावळा आहे माझा, माझा एक सावळा आहे.
मग मग सॉरी. सावळा.
मग
हॅलो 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 hello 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 हो.
अ पप्पा मारता की काय?
नाही बटा, मला दूध अगदी.
राहू दे, तुझा पिंजरा झालाय, पिंजरा झाला.
अरे तोंड बंद कर ना, आम्हाला खाली बसाव तरी याला.
अरे हो हो हो, ये ये ये, बस बस बस, ये ये इथं ये.
पप्पा तुम्ही आता मला मारले.
या, नीट बस रे बाबा, खुर्ची तुटत आली.
बाकी गंगा घर झाक बांधलं सास.
हा अरे ते कधी आता आठवत नाही मला, पण हा, इतिहास नको, इतिहास काढला तर फाटक कागद बाहेर येतील नाही काय
राहू दे, इतिहास नको, इतिहास नको. आता काय
पप्पा पप्पा गंगाराम लय लाकडी मारतो.
मग. ए काय काय बोलला वसाडा, बोलला काय सांग मला, तू बोलला काय तो?
चहा पाहिजे, बीपी वाढेल त्याला, चहा पाहिजे, चहा त्याला चहा पाहिजे, चहा पाहिजे.
हा चहा पाहिजे. हेमा, ए हेमा, अगं हेमा छान वाईस.
हा, आणते, आणते. केलीच होती आधीपासून चहा.
हा हा ये, ये.
पप्पा हो लाल सांडायला लागली हो पप्पा. हो
गप मेला स्वसाड्या मध्ये मध्ये बोलेल. चहा तुम्ही केली?
नाही नाही, मी केलाय, मी केलाय चहा, मी केलाय तुझ्या माझ्या मित्रासाठी मी केलाय. एवढ्या वर्षान आला ना म्हणून मी केला चहा.
वा बाजूला, वा बाजूला. मी गोड चहा केलाय.
तुम्ही चहा गोड केलाय अगदी तुमच्यासारखा.
हो, तुमच्यासाठीच.
आमच्यासाठी केलाय?
हो.
पप्पा कप उचला आता गारोलच्या.
हा, चहा अगदी गोड आहे तुमच्यासारखा.
ईश्वर,
ओ आरची वर्षा रोमांस बंद करा, ती तुमच्या बहिणीसारखी आहे.
मला याची आई व्हायला आवडेल.
खरं? चांद तारे फूल शबनम तुमसे अच्छा कौन है.
ओ पप्पा आकडी भरेल तुम्हाला,
माझी खुर्ची पण तुटल.
माझे पप्पा पण जातील.
खुर्ची तुटायला पाय- नाही पाहिजे बाबा.
ती ती खुर्ची पन्नास रुपयाची माझ्या
पप्पा पाच रुपयाचा आहे.
बस खालती.
ए हेमा, तू आज जा, आज जा, चल. अरे दुग्या, माझी मेवणी आहे ती.
तुमची बायको नाही आली?
माझी बायको दिवसा नाही
म्हणजे
म्हणजे ती जकी नाही हो.
म्हणजे हा चटणीचा पोरगा आहे काळा?
अग
अगं काय तुझी ती बहीण आहे? अहो म्हण, अहो अहो म्हणजे ते ते अहो नाही, ते अहो नाही मला.
अहो अहो हा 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 हा
मम्मी बोल, मम्मी मम्मी.
आई
हा
वासाड्या मेवणी आहे माझी. मम्मी काय काकी म्हण,
काकी म्हण.
पप्पांना रिस्पेक्ट दे माझ्या.
काकी?
भाव आहे माझा, असू दे, काकी म्हण,
ओ काकी कसली?
हा काकी
काकी म्हण. हा
माझी आई आहे ना ती लहानपणी मेली.
हा
कोणाच्या, ह्याच्या का तिच्या?
का असं काय?
माझं लग्न झालं, तू आताच लग्नात.
हा हो हो हो, मग काय, अरे आपल्या भावाचं लग्न म्हटलं आपण असणार.
हा मा बस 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 सांगतो मी.
तू का नव्हतास रे? हा का नव्हता लग्न?
माझं लग्न झालं. अहो पुढे या ना.
ती काय चाटायची आहे तुला?
नाही नाही ऐकायला येत नाही ना.
हा
माझं लग्न झालं सहा महिन्यानं हा झाला.
हा. किती?
सहा महिने.
सहा.
सहा?
हा. गणित गणित स्ट्रॉंग आहे माझं.
सहा महिने.
नाही, माझं गणित काय कच्चा आहे बाबा, तुला माहिती आहे शाळेत माझा गणित कसा होता.
सहा महिन्यानं हा झाला, आपल्याला पण होईल नाही म्हणजे म्हणजे सहा महिन्यानं हा झाला आणि त्यानंतर ह्याची आई गेली, बिचारा लय रडला.
हा. हा? हा. तेव्हा रडणारच तो, नुकताच आला होता.
रडून रडून तो आता काला पडला म्हणून तो काला आहे.
असू दे बाळा, मी तुला आधार देईन, असू दे.
तुम्ही सिंगल आहात?
तुमच्यासाठी आहे.
पप्पा काय?
अरे काय चाललंय तुमच्या दोघांचा? थांबवा हे सगळे, नाही तर मी मरीन. तर
यांना माझं भलं बघवतच नाही.
तुम्ही इकडे बघा ना, तुम्ही माझ्याशी लग्न कराल?
याला उगाच आणली माझ्या घरात.
मी तर आत्ता पण तयार आहे.
अरे बाबा, अहो पप्पा माझ्या लग्नाचं बघा, तुमच्या लग्नाचं काय बघता हो?
अरे पोरा, अजून तुझं खेळणं लहान आहे.
अरे म्हाताऱ्या, तुझ्या खेळण्याची वॉरंटी पण नाही आणि गॅरंटी पण नाही.
काढला इज्जत. गप बस आता, समजलं? हेमा, हेमा तू आज जा, आज जा हेमा. वासाडा मी याला उगाच बोलवली याला घरात. रेणू, ही माझी पोरगी रेणू. अं, एक काम कर, हा बघ तुला बोललो होतो ना दिगू काका, तो हा माझा लहानपणीचा मित्र.
हा.
पाया पड.
बाळा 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 असू दे, बाळा बाळा नको, बाळा नको, बाळा.
नाही काका, पडतो काका काका.
हा तर हा आणि मी आता इथं दोघं बोलत बसता, तोपर्यंत ह्याला आपलं घर दाखवून ये. जा बाळा जा जा.
तुम्ही पुढं व्हा पप्पा, मी जरा चड्डी सुकवून आलो.
नाही मी नाही येता, ह्याला बोल, ह्याला बोल. हा जा.
हा, तुम्ही जरा पुढं व्हा, मी जरा चड्डी सुकवून आलो.
तुम्ही येतो पप्पा.
अरे घे.
सॉरी हा.
हट बाडका. सॉरी सॉरी सॉरी, माझा धक्का लागला तुम्हाला. सॉरी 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 सॉरी.
अहो पण काळजी घ्या, तुमच्या नाजूक अंगाला समज ठेच तरी बसली ना तर मला हित्ती लागतं.
तुम्ही असताना मला काय नाही होणार हो.
ओ ईशा.
तुम्ही आहात ना, मला काही टेन्शनच नाही.
म्हणजे
अरे तुमच्यासारखा माझ्याकडं काला कढीपत्ता आहे ना.
मला पण ना चड्डी धुणारी लय आवडली.
तुमची आयुष्यभर चड्डी धुवायला आवडेल मला,
चालेल तुला?
आवडेल मला.
अहो हेमा,
हा बोला ना.
आता आम्ही चाललोय.
एवढ्या लवकर?
हो, जावं लागतं, ऊन वारा बिरा असतो ना.
या परत कधी.
येणारच आपण, भेटू नक्की.
नक्की.
हो.
चालेल.
हा पुल्लिंग.
बोल ना नपुसकलिंग.
आ
सॉरी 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 स्त्रीलिंग.
मला पाहिजे तू.
मला पण.
आपण चड्डीत संसार करू.
मी चड्डी विकून तुझं पोट भरीन.
आपण आपल्या दुकानाचं नाव सुंदर चड्डीवाला ठेवू.
आणि तू मालकीन राहा आणि मी चड्डीवाला मालक.
ही चड्डी चड्डी की धागे. आपण असं असं बोलून डाय हे करू. मस्त आपलं दुकान चालवूया.
दुग्या, अरे वसाडा राहिला कुठं?
नाही, ते पाण्याचा घोट प्यायला गेलो होतो.
नक्की ना?
हा, जातो आता, संध्याकाळ झाली.
हा हा ये ये, नको येऊ नको परत, जा जा, नको नको अजिबात नको.
येतो. नाही ये, नाही ये ना परत, नाही येतो परत.
नाही मी हा घर विकतोय आता, मी जातोय मुंब मुंबईला जातोय.
मला बी होय काय?
नको तुला बिला काय नको, चल ये. नाही तिकडे इकडे दरवाजा आहे, दरवाजा इकडे आहे.
माझा सुंदर कुठे? सुंदर बाहेर आहे.
सुंदर बाहेर आहे, बाहेर आहे हो.
सुंदर, सुंदर,
हो दरवाजा तिकडे आहे, चल. ए वसाडी काय, ए काय करतेस रेणू? आता पहिली चल. तुझं काय रे? काले आहे. चल.
सुंदर जातो आम्ही, येतो.
हा जा, नको येऊ नको, जा जा जा, सावकाश जा रे.
सुंदर, चल जाऊया आपण. गाडी आणली
पोचल्यावर फोन पण करू नको.
हा,
जा. नाही फोन कर, मेसेज कर, चल येऊ.
मी काय बोलतोय, तुझा नंबर नाही लागत, ते हेमाचा नंबर घ्या.
हा नाही नाही माझा चार चार नंबर आहे, तुला पाठवतो मी. चल झालं एकदा ती गेली वसाडी रांडेची साली. तुम्ही काय बघता? तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच टाकीन वलपटून. आणि नेक्स्ट पार्ट लवकरच येतोय. काय समजली?